वंचितांच्या न्याय आणि हक्कासाठी गेली पंचवीस वर्षांपासून अविरतपणे कार्यरत असलेले संतुलन संस्थेचे संस्थापक, मूळचे कोकण भूमिपुत्र ॲडव्होकेट बी एम रेगे यांचा नुकताच कोकणी गौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात आला आहे. बेळगाव कर्नाटक इथल्या उजवाड या कोकणी मासिकेच्या रौप्य महोत्सवानिमित्त गोव्याचे राज्यमंत्री गोविंद गावंडे यांच्या शुभहस्ते आणि बेळगावचे बिशप डॉक्टर फ्रेडरिक फर्नांडिस, आमदार राजू उर्फ फिरोज शेख, डॉक्टर भूषण जॉर्ज फर्नांडिस, ज्येष्ठ लेखिका हेमाबाय, उजवाडचे संस्थापक संपादक लुईस रॉड्रिक्स यांच्या उपस्थितीत संतुलन संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट बी एम रेगे आणि संचालिका ॲडव्होकेट पल्लवी रेगे यांना बेळगाव इथे कोकणी गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. संतुलन संस्थेला यापूर्वी अनेक पुरस्कार प्राप्त झाले असून रेगे यांना त्यांच्या मूळ भूमीतून झालेल्या या कौतुकास्पद सन्मानाबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.